नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा नवीन ब्लॉगसोबत. आणि आज थंबनेल बघून बघून तुम्हाला तर कळलंच असेल की आज आम्ही कुठे जाणार आहे ते. आज गोकुळाष्टमी आहे, त्याच्या हार्दिक शुभेच्छा आधी तर. आणि आज आम्ही तिथेच चाललो आहेत इस्कॉन टेम्पलला. सगळे आमचे मित्र आहेत आणि आमचे मित्र एक मीतची मम्मी पण येणार आहेत आमच्यासोबत आज. सो त्यामुळेच आज आम्ही असं मस्त इथं असे तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तयार झालो एकटा तर नाही, तर माझी सुंदर बायकोही सुद्धा. तर येऊ बघूया. आणि मी आहे.
सो तर बघा, आम्ही असं छान मस्त रेडी झालोय. तर आज आम्ही छान मस्त रेडी झालोय आणि ऑलरेडी गौरवने तुम्हाला सांगितलं की आम्ही कुठे चाललोय.
हो, ये इथे.
तर आम्ही आज चाललोय इस्कॉन टेम्पलला, जे गॉथनबर्गमध्ये आहे स्वीडनला. सो विचार केला की खूप दिवस झाला मंदिरात पण गेलो नव्हतो आणि आम्हाला पण खूप लेट समजलं की इकडे इस्कॉनचं टेम्पल आहे. तर विचार केला की आज काय बोलतात त्याला, वेळ पण करेक्ट आहे आणि आम्हाला समजलं मंदिर पण आहे, तर सगळ्या गोष्टी अशा जुळून आल्यात. तर आम्ही विचार केला की आज आपण मंदिरात जाऊया. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि मी दाखवेन इकडचं इस्कॉन टेम्पल कसं आहे. त्याच्यानंतर मला वाटतं तिकडे कीर्तन पण आहे आणि प्रसाद वगैरे असेल, तर जे काही मला मला बघायला मिळणार आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला अजून.
त्याआधी तुम्हाला माझी बायको सुंदर विषय.
विषय सुंदर, मीच सुंदर दिसते, विषयच नाही आहे काय सुंदर. मंडळी, आता आपण निघूया जायला टेम्पलसाठी आणि तिकडे जाऊन भेटूया आपण मस्त मस्त. तिकडे जाताना तर नॉर्मल आम्हाला ट्रामनी जायचं, एक अर्धा तासाचंच अंतर आहे, जास्त दूर पण नाही आहे. तर रेडी वगैरे झालो आहे मस्त. कसे दिसतंय आम्हाला सांगा. विषय नाही आहे, सुंदर तर आहोतच. तर चला आमच्यासोबत आता टेम्पलला जाऊया.
तर आजचं हे मंदिर मंदिर नाही आहे, तर इथेच एक फोटो दाखवला मी. तर हे एक आहे रेस्टॉरंट आणि तिथेच ह्यांनी हे मूर्त्या किंवा स्थापना केलेली आहे श्रीकृष्णांची. तर आजचा जो प्रोग्राम होता तर तो त्या रेस्टॉरंटमध्ये पॉसिबल नव्हता, तो अरेंज केला होता एका गार्डनमध्ये. आणि आता तुम्ही बघताय तर हे गार्डन आहे आणि लोकं दिसतील तुम्हाला पुढे गेल्यावर, आणि कार्यक्रम इथे होता.
गौरी.
उधर धूप है ना.
गौरी मागे हो. काकीला काकी
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Hare Krishna.
Present the deities that we have here. These are Lord Jagannath, Baladev, Subhadra Maharani. As Lord cannot have a form, he can also have a form like these beautiful deities. So thank you so much for singing this beautiful bhajan. Now we will do a ceremony to honor our spiritual master, Srila Prabhupada, and our dear Nishant Prabhu will sing. I have some songs here that you can just follow and sing together. It's really auspicious to sing it. So please join us.
Charito Shri Guru Karuna Sindhu Adam Janar Bandhu. Shri Guru Karuna Sindhu Adam Janar Bandhu. Shri Guru Karuna Sindhu Adam Jaya Prabhupada Srila Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Srila Prabhupada. Nitai Gaura Hari Bol Hari Bol Hari Bol Nitai Gaura Hari Bol Nitai Gaura Hari Bol Hari Bol Hari Bol Nitai Gaura Hari Bol Nitai Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama Rama Rama. One more time, one more time. Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama. Jai Nitai Sundar Gaura Hari Jai Nitai Sundar Gaura Hari Jai Nitai Sundar Gaura Hari Jai Nitai Sundar.
छान भजन झाल्यावरती इथे होता प्रसाद, ज्यूस आणि फळं वगैरे होते. सो सगळ्यांनी आम्ही पण घेतला प्रसाद इथे. आणि खरं तर हा तर फक्त थोडासा स्नॅक म्हणू शकतो. त्याच्यानंतर मेन प्रसाद जो होता तो सगळा भजन कीर्तन झाल्यावर होता.
Working, they're doing something. But Krishna is, Vamsivadana, he plays the flute in Vrindavan.
आणि इथे सुरू आहे आता कीर्तन.
So he is the boss. And actually this is so. But for those who worship demigods, if you really want to worship the demigods properly, on your altar at home, you have to put 33 million demigods. Because if you don't do that, then one of them will get upset and you will get bad reaction. Yeah, so be careful. So it's better actually, just logically, to worship Krishna, because Krishna is the supreme person. He is the source of all the demigods. Thank you. He's the source of everything, and including the demigods also. So by worshiping Krishna, it is described as just like watering the root of the tree, right? The tree is growing and it's giving nice fruits. If we want fruits,
आणि इथे तुम्ही बघता की किती गर्दी होती. खरं तर सगळेच इंडियन होते आणि त्याच्यामध्ये काही लोकं जे आता तुम्ही बघता कीर्तन म्हणणारे प्रभूजी असतील, त्याच्यानंतर माताजी असतील, ते सगळे स्वीडिश लोक होते ज्यांनी ऑलरेडी दीक्षा घेतली आहे. आणि ह्या गर्दीनंतर इथे बघताय की तुम्ही एक आता नाटक चालू होतं जे की श्रीकृष्णाचा जन्म जो इथे आपली इंडियन मुलं सगळे सादर करत होती. तर त्याच्या काही क्लिप्स आहेत, मी कंटिन्यू शूट नाही केलेलं, त्यामुळे छोट्या छोट्या क्लिप्स मी ॲड केल्यात.
Forests were full of beautiful singing birds and dancing peacocks.
मध्येच ओरडतोय.
The soft wind smells of the sweet flowers. The Siddhas and Charanas offered prayers.
आनन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अतसी पुष्पसङ्कासं हरनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं कृष्णं वन्दे।
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
To kill him and his followers. Kamsa has already killed your 6 baby brothers before you. As soon as he comes to know that you are here, he will also try to kill you.
My dear Lord, you are the origin of entire cosmic manifestation. Everything emanates from you. Please save me from the cruel hands of Kansa. Your transcendental four-armed form is unnatural for this world. Please withdraw this form and become just like a natural human child, so that I may try to hide you somewhere.
My dear mother, in your previous birth, you were known as Prishni, and Vasudeva was the most pious Prajapati Sutapa, who both underwent severe austerities and endured rain, wind, strong sun, scorching heat, and severe cold. Thus, you spent 12,000 celestial years performing difficult activities of tapasya in consciousness of me. Then I appeared as Prishni Bhagwan.
Transcendental child.
Yamunaji is filled with deep water and high waves because Yamunaji desperately wanted to touch the lotus feet of Lord Krishna. Finally, Yamunaji touches the lotus feet of Lord Krishna, carried by Vasudeva. Then she gives way.
अरे बापरे, किती कृष्ण आहे. चला बसायला बघ ना त्यांना. कृष्ण दामोदरम कृष्ण दामोदर ब्रह्मनारायणं जानकी वल्लभम जानकी वल्लभम. हा दिसतंय. हो. आले आले आले.